हॅलो युट्यूब फॅमिली, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचे वाजले दहा आणि कसे आहेत मित्रांनो तुम्ही? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे, मस्त आहे. तर फ्रेंड, तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सगळे खुश राहा, आनंदी राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. तर तुमचे जेवण तर झालेच असते आणि आमचे पण जेवण झाले. तर साडे दहा वाजलेत. तुमचे दाजी तिकडे फिरू राहिले. तर ही आमची गाडी आणि ती आमची गुढी पाहू शकता, ती आमची गुढी. आणि माझी मुलगी जेवण करू राहिली. आम्ही बटाट्याची भाजी बनवली होती, तर ती जेवती. आणि स्वयंपाक तीन चार वाजता बनवायचा आहे. तर सकाळचे वाजलेत अकरा अकरा वाजलेत आणि आम्हाला जायचं आहे पाथर्डीला. तर खूप मोठं सरप्राईज दिलंय तुमच्या दाजींनी मला. तर काय आहे ते सरप्राईज, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत माझा हा ब्लॉग पहा. पाहू शकता तुमचे दाजी तिकडे उभे आहेत आणि आम्हाला जायचंय. मी मेकअप बिकअप करून साडी बिडी घालून तयार झालेली आहे आणि खूप मोठं सरप्राईज आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की माझा ब्लॉग पहा. तर फ्रेंड, आम्ही आलो आता इथं. तर हे सरप्राईज दिलंय मला तुमच्या दाजींनी, तर खूप जास्त आनंद झालाय. पाहू शकता तुम्ही, हारबीर घातलाय, जास्त पब्लिक पण आलंय. आणि तुमची दाजी तिकडं बाहेर गेले. तर अजून पाहुणे पेढे पण आणले, तुम्हाला पण पेढे देते. तर पाहू शकता. तरी घेतली तर खूप छान वाटलं. आणि तिचं नाव काय आहे गाडीचं नाव? शाईन, शाईन घेतलेली आहे. तर खूप जास्त मला आनंद झाला आणि खूप छान वाटलं. तर पाहू शकता. आता तिला घरी न्यायचंय, पोरांना दाखवायचंय. पोरांना अजून दाखवलेलं नाहीये. त्यांना नुसतं सांगितलं होतं की आम्ही गाडी घेतलेली आहे आणि पेढे पण वाटायचे अजून, पेढे अजून वाटलेली नाहीत. आणि तुम्हाला पण घ्या पेढे. आणि खूप मला म्हणजे खूप जास्त आनंद झालाय. तर फ्रेंड, आता आम्ही घरी आलो आणि घरी आणली, पूजा बिजा केली, नारळ फोडलं. आणि तुमची दाजी पाहू शकता, ते ते नाव टाकलं होतं ना, ते पुसू राहिले तर. आणि पाहू शकता तुम्ही. <laughs> तर फ्रेंड, तर खूप दिवसाची इच्छा होती माझी की नवी गाडी आणायची आणि म्हणजे माझीच नाही तर तुमच्या दाजींची सुद्धा इच्छा होती की नवी गाडी घ्यायची. तर देवाने ऐकलं आमचं आणि नवी गाडी आम्हाला झाली. तर खूप छान आनंद झाला. आणि ते थोडीशी धूळ बसली होती त्यामुळं दाजी तुमचे ते थोडंसं साफ करीत होते. आणि तिच्यासोबत बॅग पण आलेली आहे आणि खूप मस्त छान शैन नावाची ही गाडी. तुम्हाला कशी वाटती कमेंटमध्ये नक्की सांगा. शैन नावाची गाडी म्हणजे चांगली असती का, भारी म्हणजे ते काय म्हणतात ना आवरेज बिवरेज का काहीतरी, ते त्यासाठी भारी असती का? आणि पहा पिलू सर, आणि माझ्या मुलांना खूप जास्त आनंद झालाय, सगळेच खुश झाले, सगळे सगळे. माझा लहान मुलगा पण, आणि त्यांनी आले आले पेढे खाल्ले आणि हा पण, याला तर कॅमेरामॅन आमचा, त्याला पण खूप जास्त आनंद झाला. आणि माझ्या मुली तिकडे आता, आणि तुमचे दाजी निवांत बसलेत आता, गुलाल बिलाल लावून बसलेत. <laughs> काहीतरी सांगा आता, भारी वाटलं गाडी घेऊन काही.
चला बा, तुमच्या चंदाताईच्या व्हिडिओमुळं झाली म्हणायचं, तुमच्या सपोर्टमुळं झाली म्हणायचं मित्रांनो, नाही का?
हा, आणि असा सपोर्ट करीत राहावा. खूप छान मला म्हणजे सपोर्ट केला तुम्ही, अजून पण सपोर्ट करा. तर खूप मस्त वाटलं. आणि आमची गाडी कशी वाटली ती पण कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांनी पेढे, हे पेढे आण गं पिले, सगळ्यांनी पेढे खा. आमच्यातर्फे तुम्हाला पण पेढे, हे घ्या पेढे. ते एवढेच राहिले, तीन बॉक्स घेतले होते तर एवढेच राहिले, ते तुम्ही खा आणि तोंड गोड करा. धन्यवाद माझा ब्लॉग पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि मनापासून तर खूप असा सपोर्ट करीत राहावा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुम्ही पण द्या हो
आमच्याकडून व आमच्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला
परिवाराला गुढीपाडव्याच्या हां
आणि नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा. तर टाटा बाय बाय. आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ब्लॉग आमचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमची गाडी सरप्राईज दिलं दाजींनी मला खूप मोठं, तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग ते कमेंटमध्ये नक्की सांगा. टाटा बाय बाय, जय आदिवासी.